हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज मी तुमच्यासोबत दीप अमावस्येचा पार्ट टू शेअर करणार आहे. सकाळचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला होता, संध्याकाळचा व्हिडिओ मी परत शेअर करते आहे. तर पहि सगळ्यात आधी मी तुम्हाला दाखवले की मी दोन कुकर लावलेले आहेत. दोन कुकरला, एका कुकरला डाळ बटाटा आणि दुसऱ्या कुकरला भात लावलेला आहे. त्यानंतर इथे डाळा डाळीची आणि बटाट्याची चटणीची तयारी पूर्ण झालेली आहे. त्यानंतर मला करून घ्यायचं होतं म्हणजे बटाटे ऑलमोस्ट उकडून झालेले होते. आधी जेव्हा आम्ही कमी मेंबर होतो त्यावेळेस डाळ भात आणि बटाटा एकाच मोठ्या कुकरला लावून एकदाच त्या सगळ्या गोष्टी शिजायच्या, म्हणजे कमी गॅस यूज व्हायचा. पण आता माणसं जास्त आहोत आणि म्हणजे आधी दोनच लोकांचं असायचं, पण आता शिवमही मोठा झाला आहे, आजी पण आहे आणि आम्ही असेच चार जणं आहोत, तर वेगवेगळ्या सगळ्या गोष्टी लावायला लागतात. त्यानंतर मग जेवण बनवायचं होतं आणि शिवमच्या बाबांनाही लवकर ऑफिसला जायचं होतं, नाईट शिफ्ट होती त्यांची, लवकर होती. आणि तर मग माझ्या सासूबाई आणि मी आम्ही दोघींनी मिळून पटापट जेवण बनवून घेतलं. मी त्या मला बटाटे सोलून वगैरे बाकीच्या गोष्टी तयार करून देत होत्या आणि मी पटापट भाजीला फोडणी दिली, डाळीला फोडणी दिली. त्यानंतर चपातीचं पीठ भिजवून चपाती वगैरे करून घेतली. बऱ्याचदा असं होतं ना की आपण या सगळ्या गोष्टी करत असतो आणि एखादी गोष्ट चुकून राहून जाते. तसंच माझ्याकडनं आज झालेलं, सगळं झालं आणि डाळीत की भाजीत मीठ टाकायचं माझ्याकडनं राहिलं आणि नंतर लक्षात आलं, मग तेव्हा ते टाकलं. पण काय होतं ना, वे वेळच्या वेळी ती गोष्ट केलेली त्या गोष्टीची चव आणि नंतर एखादी गोष्ट केलेली त्या गोष्टीची चव ही वेगळीच असते. त्यामुळे आयुष्यातसुद्धा असंच असतं बरं का. एखादी गोष्ट जर आपण वेळच्या वेळी केली ना तर तिचं महत्त्व आणि ती गोष्ट जर उशिरा झाली तर तिचं महत्त्व, ह्या दोन गोष्टींमध्ये खूप फरक पडतो. त्यामुळे कोणती गोष्ट केव्हा करायची आपल्याला या गोष्टीचा योग्य वेळी आपण विचार करायला हवा. म्हणजे जेवण म्हणजे घरात जी आपण कामं करतो ना ती प्रत्येक काम आपल्याला एक एक गोष्ट शिकवत असतं, ते फक्त आपण समजून घेतलं पाहिजे. आत्तापर्यंत माझ्या घराचा कॉर्नर कोणता छान वाटेल किंवा कोणत्या कॉर्नरला मी काय करू शकते ह्या गोष्टी माझ्या लक्षात येत नव्हत्या. पण आत्ता जेव्हा मी विचार करते, मी इथून व्हिडिओ घेऊ शकते का, तिथून व्हिडिओ घेऊ शकते का, हे शूट करू शकते का, तर मला आत्ता आधी मला असं वाटायचं की अरे हे काय, हा कंटेंट आहे का, मी हा शेअर करायचा आहे का? पण आत्ता असं होतं आहे ना की हो चल मी हे करते ना तर मला हे शेअर करायला पाहिजे. मी जर माझं रुटीन शेअर करते तर मला ह्या गोष्टी दाखवायला पाहिजे. त्यामुळे मी तुमच्यासोबत माझं डेली रुटीन अगदी जसं आहे तसं, म्हणजे की फक्त मला व्हिडिओमध्ये दाखवायचं आहे म्हणून सगळं फार ऑर्गनाईज करून ठेवते आणि मग करते असं नाही. जसं आहे तसं मी तुमच्यासोबत आता शेअर करते आणि कदाचित तसंच तुम्हाला आवडत असावं. तर आज दीप अमावस्या होती, त्यामुळे आपला वंशाचा दिवा म्हणून आपल्या मुलाला ओवाळून घ्यायचं असतं. आमच्याकडे आप स्वतःची आईच आपल्या दिव्याला ओवाळत असते, त्यामुळे फक्त मीच माझ्या शिवमला ओवाळून घेतलं, कारण आपल्या वंशाचा दिवा आहे तो असं म्हटलं जातं आणि आज दिवा दीप अमावस्या आहे, त्यामुळे मग मी शिवमला ओवाळून घेतलं. प्रत्येक आई आपल्या मुलाला यश मिळावं, सुख समृद्धी मिळावी यासाठी प्रार्थना करत असते. आणि माझ्या सासूबाई म्हटल्या की हे नाही आपल्याकडे नाही केलं आहे कधी, तर मी पण नाही केली आहे कधी पूजा. म्हटलं चला आत्ता तुमच्या वंशाच्या दिव्याची पूजा करून बघा, तुम्हाला कसं वाटतंय ते पण सांगा. तर म्हणजे एखादी गोष्ट स्पेसिफिक आपण ती करायलाच पाहिजे, केलीच गेली पाहिजे असं नाही आहे. ती आपण कोणत्या भावनेने करतो आहे, कोणत्या दृष्टिकोनाने करतो आहे ते सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि एखादी गोष्ट करून जर आपल्याला छान वाटत असेल, चांगलं वाटत असेल तर ती नक्की करावी. पूजा पाठाच्या बाबतीतही माझं तसंच आहे. जेही पूजा करून, ज्या सेवा करून मला छान वाटतं ना त्याच मी करते. सगळ्याच काही सांगितलेलं आहे आणि मी सगळंच काही करते असं नाही करत मी. मला ज्या ज्या गोष्टी करून छान वाटेल, ज्या गोष्टी करण्यासाठी मला वेळ असेल त्या गोष्टी मी आवर्जून करते. तर संध्याकाळच्या वेळी मी सगळे, सकाळच्या वेळेस मी दिवे प्रज्वलित केलेले नव्हते, संध्याकाळच्या वेळेस मी अर्धे दिवे प्रज्वलित केले आणि बघू शकता तुम्ही या पद्धतीने सगळं दिसत होतं. संध्याकाळच्या वेळी असं म्हटलं जातं की दीप अमावस्या ही दिवे जसं अंधारातून उजेडाकडे माणसाला नेतात त्याच पद्धतीने ह्या दिव्यांचा लख प्रकाश सगळ्यांच्या आयुष्यात पडू दे आणि ज्यांचं आयुष्य अंधारमय असेल त्यांचं आयुष्य अंधारमय जगातून उजेडात येऊ दे आणि सगळ्यांचं आयुष्य द असं दिव्यासारखं लख तेवत राहू दे, तेजत राहू दे मस्त असं, अशी मी देवाकडे प्रार्थना केली. आणि त्यानंतर देवाला छान मस्तपैकी नैवेद्य वगैरे दिला. त्यानंतर आम्ही जेवणाची ताटं तयार करून घेतली. बघू शकता डाळ भात, कुरडई, पापड, भजे, रवा, चपाती, बटाट्याची चटणी या पद्धतीने आम्ही सगळ्यांना मस्त जेवणं वगैरे केले. त्यानंतर शिवमचे बाबा ऑफिसला गेले आणि त्यानंतर आमच्या बाबाला आज काय सुचलेलं काय माहिती, मस्तपैकी आजीचे पाय दाबत होता. आणि खरं तर हेच सुख असतं. आपण म्हणतो ना आजी कौतुकाने त्याची दृष्ट काढत होती, तर आपण म्हणतो ना की ते सुख आपल्याला जे मिळायला पाहिजे असतं. खरं तर त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी नव्हत्या माहिती, करायचो आम्ही पण हे सगळं, पण आत्ताचं जे कौतुक होतं ना मुलांचं ते त्यावेळेस होत नव्हतं असं मला वाटतं. आणि आत्ता ह्या दोघांचं बॉन्डिंग खरंच खूप छान आहे आणि मला असं वाटतं की ते राहायला हवं, टिकायला हवं. कारण आपण मुलांना जे संस्कार देत असतो, मुलं जे ज्या गोष्टी बघत असतात त्याच गोष्टी मुलं शिकतात आणि पुढे त्याच गोष्टींचं अनुकरण करतात. त्यामुळं मला असं वाटतं की आज तो ज्या चांगल्या गोष्टी करतो आहे ना तो त्याच्या मुलांना ते पुढे शिकवणार आहे. त्यामुळे तो आत्ता जे करतो आहे ते अतिशय चांगलं आहे आणि असंच त्याने ते करत राहावं सगळ्याच गोष्टींमध्ये. तर आजचा दिवस ऑलमोस्ट मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. शेवटी काय असतं आपलं भांडी कुंडी धुणं हेच असतं, तर तेच मला आवरायचं होतं. बाकीच्यांसारखं म्हणजे इतरांसारखं काय होतं आत्ता आजकाल असं होतं आहे ना की मोठे ब्लॉगर आहेत ते फक्त कंटेंटसाठी वेळ देत आहेत आणि ऑल सेटल आहे, बाकीचं सगळं आहे, सगळ्या गोष्टी होत आहेत. आणि आत्ता आपलं काय होतं आहे, मला कंटेंट पण क्रिएट करायचं आहे, काम पण करायचं आहे, मुलाला पण सांभाळायचं आहे, अभ्यास पण घ्यायचा आहे, सगळं करायचं आहे, मी कंटेंट कधी क्रिएट करू? तर असा जेव्हा आपल्याला प्रश्न पडतो ना, तर आपण जे करतो आहे ना त्याचाच तुम्ही कंटेंट बनवून शेअर केलात तरीसुद्धा चालू शकेल असं मला वाटतं. आणि त्यामुळे मी आता जसं आहे तसं मी शेअर करते. तर मैत्रिणींनो, माझे जे रेग्युलर व्हिडिओज येत आहेत ते तुम्हाला कसे वाटत आहेत, काय वाटत आहेत हे मला कमेंट करून नक्की सांगा. काही बदल हवे असतील तर मी ते आवर्जून करू शकते, म्हणजे तुम्ही मला सजेस्ट करू शकतायत की काय मी करायला हवं, काय नको करायला हवं, तर ते सुद्धा मला नक्की सांगा. म्हणजे मी बदल माझ्या व्हिडिओंमध्ये बदल करू शकते. तुम्हाला कंटेंट आवडतो आहे का, किंवा मी कसं दाखवायला हवं, कोणत्या अँगलने व्हिडिओ घ्यायला हवे, माझी बोलायची भाषा तुम्हाला आवडते का, की इतर सगळ्या गोष्टी म्हणजे तुम्हाला जे सजेस्ट करावं असं वाटतं आहे मला ते तुम्ही सजेस्ट करू शकता. तर मैत्रिणींनो, ऑलमोस्ट माझं सगळं काम आवरून झालेलं होतं आणि दुसऱ्या दिवसाची तयारी परत. तर या सगळ्या गोष्टी आवरून झाल्यानंतर किचन स्वच्छ करून मी आता झोपी जाणार आहे. आणि आजचा गेला माझा असा दीप अमावस्येचा दिवस असा छान सुंदर मस्त असा गेला शांततेत. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर एक कमेंट करून मला नक्की सांगा. तुमची एक कमेंट आम्हाला खूप जास्त मोठं प्रोत्साहन देणारी कमेंट असते. बरेच जण व्हॉट्सअपला कमेंट करतात, पण इथेसुद्धा तुम्ही नक्की कमेंट करून मला सांगा. तर चला तर मग मैत्रिणींनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या आणि इतरांची काळजी घ्या आणि माझे पुढील येणारे व्हिडिओ नक्की बघत राहा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. Bye bye.